आघाडीच्या सर्वांनी शिवसेना परिवाराच्या अध्यक्षा सन्मान्य सुरेखाताई निघोट आणि त्यानंतर सन्मान्य ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट आळीचे सन्मान्य विश्वस्त सुनीलजी जाधव साहेब या ठिकाणी शुभेच्छा देतील. या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत सन्मान्य सुरेखाताई निघोट.
या धनराज मंगल कार्यालयाच्या मंगलमय वातावरणात सर्व पूजक आणि मंचरे परिवाराच्या वतीनं विनंतीस मान देऊन सर्व क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवर, पै पाहुणे, आप्तेष्ट आणि मित्रमंडळी, आता हा जो लग्न विवाह सोहळा आहे, जारकरवाडीचे जे बालाजी उद्योग समूहाचे सदस्य असतील त्यांची कन्या पल्लवी आणि त्र्यंबकेश्वर या या नाशिक जिल्ह्यामध्ये असणारे ॲडव्होकेट सर चिरंजीव संतोष या दोघांचा हा शुभविवाह पार पडत असताना आज ह्या जी उपस्थिती आहे ही आपल्या म्हणजे मैत्रीच्या दुनियेतील राजा म्हणून मगाशीच अमोल सरांनी सांगितलं, असे आमचे वधू पिता असतील, त्यामुळं हा जो परिवार जमा झालेला आहे, बहुतेक पाहुणे मंडळी नाशिक जिल्ह्यातील असल्यामुळे मला तरी वाटतंय जारकरवाडी आणि परिसरातील आंबेगाव तालुक्यातील आमचा मित्र परिवार हा जास्त प्रमाणात उपस्थित आहे. या दोन्ही दोन्ही वधूवर हे उच्च शिक्षित आहेत आणि ह्या दोघांच्या हातून देव, देश, धर्म, आपले आई वडील, सासू सासरे यांची सेवा करून आपल्या हिंदू धर्माचं रक्षण हो आणि यांना पुढील आयुष्य हे निरोगी, आनंदमय आणि चांगल्या प्रकारे जावं अशा यांना मी आशीर्वाद देते. आणि या मी माझ्या शिवसेना परिवारातर्फे त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीनं या दोन्ही वधूवरांना शुभेच्छा देते. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
धन्यवाद सर. कार्यक्रम.